नांदेडमध्ये भाजपला धक्का बसला. माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मीनल खतगावकर यांनी आज काँग्रेस पक्षात प्रवेश केला. मुंबईत काँग्रेस पक्ष कार्यालयात प्रदेशाध्यक्ष नाना पटोले व माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्या उपस्थितीत माजी खासदार खतगावकर, माजी आमदार पोकर्णा व डॉक्टर मीनल खतगावकर यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी नाना पटोले म्हणाले की खतगावकर यांच्या काँग्रेस पक्षात प्रवेशामुळे नांदेड जिल्ह्यात काँग्रेस अजून बळकट होईल. तसेच येणाऱ्या काळात नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणात खतगावकर समर्थकांचाही काँग्रेस पक्षात प्रवेश होणार असल्याचेही यावेळी नाना पटोले बोलले.
आज मी परत माझ्या घरी परत आलेलो आहे. काँग्रेस पक्षानं मला 3 वेळा खासदार, 3 वेळा आमदार, राज्यमंत्री म्हणून काम करायची संधी दिली. मधल्या काळामध्ये काही रागापोटी मी भारतीय जनता पक्षामध्ये गेलो होतो, पण मला अतिशय आनंद आहे की नानाभाऊच्या नेतृत्वाखाली अतिशय काँग्रेसला मजबूती देण्याचं काम महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि नानाभाऊच्या नेतृत्वाखाली परत ही काँग्रेस मजबूत झाली पाहिजे आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये सर्वात जास्त आमदार काँग्रेस पक्षाचे निवडून आले पाहिजे.
वरिष्ठ नेते भास्करराव खतगावकर साहेब भारतीय जनता पार्टीतून काँग्रेसमध्ये ते आले, त्यांचं मनापासून मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे माजी आमदार पोकर्णाजी आणि आमच्या तरुण नेतृत्व डॉक्टर मिनलताई खतगावकर आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते आज त्यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झालेला आहे, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. एक मोठा प्रवेश नांदेड जिल्ह्यामध्ये पुढच्या महिन्यात पहिल्या आठवड्यामध्ये या आजच्या या छोट्याखानी प्रवेशाचा एक मोठा प्रवेश आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आम्ही करणार आहोत आणि तिथूनच खऱ्या अर्थानं नांदेड जिल्ह्यातल्या विधानसभेचं निवडणुकीचं शंखानंद त्या ठिकाणून आम्ही करू, एवढंच या ठिकाणी सांगतो.